माघाच्या गणेश जयंतीला होऱ्या निघाल्या कुलाब्याला, समिंद्राच्या देवा भेटायला, सिद्धी विनायक पूजायला.
सिद्धिविनायका महिमा तुझा, तुझ्या जीवावर हाय धंदा माझा.
नवसाला पावतो देव माझा,
अलिबाग सावतया गाजा वाजा.
सरखेलाच्या माझ्या कोकणच्या राजा. हो.
तर नमस्कार मित्रांनो, मी निखिल पाटील आपल्या Marathi Mumbaikar या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आणि आपण आहोत आज अलिबागला. तर गणेश जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आपण चाललेलो आता गणपती बाप्पाचे दर्शन करण्यासाठी अलिबाग किल्ल्यामध्ये. तर आता आहे आपण अलिबागमध्ये, बघू शकता अलिबागला आपण पोहोचलेलो आता आणि आता जाऊया किल्ल्यामध्ये. तर सध्या भरती वगैरे नाही आहे, तर आपल्याला चालत देखील जाता येईल. आता जर अजून लेट झालो तर मग चालत नाही जाता येणार. खूप सारी पब्लिक आहे आणि खूप गर्दी असणार आहे. तर बघूया आता तिथे जाऊन किती गर्दी आहे, किती लाईन आहे आणि दर्शन आपल्याला होतंय का. आपल्याबरोबर बायको आणि पिल्लू आहे. तिथे फुल गर्दी आहे, फुल क्राऊड आहे. सगळे पब्लिक आता चालत चालतच चाललेले आहे सध्या, कारण का पूर्ण ओटी लागलेली आहे. आता हेच थोड्या टायमाने आपण जर आलो तर आपल्याला बोटीने जावं लागलं असतं, कारण का फुल मग भरती पूर्ण पाणी इथपर्यंत येतं. होय चल लवकर, <laughs> येताना वाट लागेल. आणि मेन म्हणजे आपले ओळखीचे होते ते पण नाही आहेत, त्याच्यामुळे आता आपलं दर्शन डायरेक्ट नाही भेटणार. <laughs> आता खूप लाईनीत आपल्याला थांबायला लागणार. राणी बघूया आता किती लाईन आहे, तिथे गेल्यानंतरच समजेल काय काय पब्लिक येते. दर्शन करून पण आलेले आहे, दर्शन करून वगैरे पण पब्लिक काही आलेली आहेत. सगळ्या बोटी वगैरे या साईडला थांबलेल्या आहेत सगळ्या. आता इकडे बोटी लागले त्याच्यामुळे बोटी सगळ्या इथे आहेत. थोडं वळवा आहे त्याच्यामुळे चप्पल वगैरे घेतली आम्ही हातात. आता राणी चप्पल हातात घे, नाही तर सटक बिशील वगैरे सटकशील का नाही तर. <laughs> मग हातात घेतली म्हणजे टेन्शन नाही ना. किती पब्लिक चालले. या अशा घोडागाडी देखील आपल्याला भेटत जायला. घोडागाड्यांना विचारा पाहिजे होतं ना किती घेतात पैसे. आपण पोचलोय, जस्ट थोडंसं बाकी आहे फक्त आपल्याला. आणि इथं पूर्ण असं पाणी आहे. हो ना, घोडागाडी सोडून पण आले. आपण गेलो असतो घोडागाडीने तर बरं आला असता, एवढा आतमध्ये गेलो असतो मग. आणि खूप चालत लागतं. तर तिथपासून आपण चालत आलो बीचपासून आणि इथपर्यंत आता एक किलोमीटर असेल का रे? एक किलोमीटर नसेल, अर्धा किलोमीटर वगैरे असेल.
एक किलोमीटर चालताना जीव होईल.
एक पंधरा मिनटं लागतात, पंधरा वीस मिनटं जातात इथपर्यंत चालत चालत येईपर्यंत. आणि आता आपण पोहोचलो आहे, समोरच घोडागाड्या वगैरे पण लागलेल्या आहेत. आणि इथून राईट साईडून जाऊन प्रवेशद्वार आहे, त्या प्रवेशद्वारातून एंट्री करून आतमध्ये जाऊ. आपलं लवकर दर्शन झालं तर आपल्याला लगेच जाता येईल चालतच, नाहीतर मग आपल्याला बोटीनेच जावं लागेल. आणि बोटी पण कधी कधी थांबवतात, जर जास्त लाटा वगैरे असल्या तर किल्ल्यापेक्षा इथे येत नाही बोटी. प्रवेशद्वारातून आता एंट्री करूया आणि जाऊया आतमध्ये.
साईडला आहे भवानी माता मंदिर आणि सरळ आहे गेलो का आपण जाऊ गणपती मंदिराच्या इथे. काय करता पहिले भवानी माता मंदिरात जा का पहिले मेन मंदिरात? पहिले मेन मंदिरात जाऊ, दर्शन करू, नंतर मग आपण पूर्ण फिरू वगैरे. तर समोर मंदिर आहे. मंदिराला आता पेंटिंग वगैरे केली, पहिले पेंटिंग नव्हती केलेली. हा आहे मंदिराचा कळस आणि इथपासूनच झालेली आहे लाईन स्टार्ट. इथं ही पूर्ण लाईन आहे, इथपासून लाईन चालू होते. ही पूर्ण लाईन दिसते आपल्याला. पूर्ण अशी फिरून फिरून आतमध्ये मंदिरात जाते. आतमधला गणेशाची मूर्ती, गणपती बाप्पा मोरया. आम्ही आता लाईनीमध्ये लागतोय, <laughs> लाईन लावतोय, कारण की आपलं डायरेक्ट दर्शन भेटलं नाही, त्याच्यामुळे आता या लाईनीत उभं राहत आहे. बघू शकता ही लाईन आहे पूर्ण अशी फिरून फिरून जाईल लाईन. आणि त्या साईडचा जो दिसतो आवार, तिथे पूर्ण जेवणाची वगैरे सोय असेल. नंतर बघूया महाप्रसाद वगैरे असेल. तर आता पहिले लाईनीत लागून आपण दर्शन करूया आणि नंतर मग बघूया बाकीच्या सगळ्या गोष्टी. आता वाजलेत दहा बारा वाजता मला वाटतं. तुला कंटाळास नाही ना? नाही, आरामात जाऊ, आरामात. पूर्ण असं जेवणाची वगैरे सोय केलेली आहे. आणि आत्ता आपण पूर्ण ही लाईन एवढी पार केली आणि आता लाईनच कमी झाली एकदम. अजून ही साईड बाकी आहे, ही साईड पूर्ण बाकी आहे. त्यात आपलं दर्शन होईल. आता मंदिराचा कळस आणि इथून मंदिराची एंट्री आहे. मस्त सुंदर असे रांगोळी काढली. फायनली आपलं आता दर्शन वगैरे झालेलं आहे. जास्त वेळ आपला थांबायला काय भेटलं नाही या टायमाला, गेल्या टायमाला का. आपल्या जेवणाची वगैरे व्यवस्था चालू आहे खाली. आता बघूया आपण जाऊया. खूप खूप साऱ्या असं चुली वगैरे पेटवलेल्या असतात आणि ही नंतर जेवणाची लाय लाईन इथे लागतील. आणि या साईडला देखील बघू शकता कार्यक्रम चालू आहे. इथून आता प्रसाद वगैरे घेतला आणि प्रसाद वगैरे घेऊन आता जेवणाच्या इकडे जाऊया. बघूया जेवणामध्ये काय काय मेनू आहे. साईडला असे काउंटर केलेले आहेत आणि हे बॅरिगेट केलेले आहेत, त्या रांगा आहेत आणि पुढे टेबल लावले जातील आणि मग तिथे जेवणाचे ताटं लावून जेवण वगैरे वाढलं जाईल. लाईनीने जायचं आणि जेवण घ्यायचं आणि नंतर मग बसण्यासाठी इकडे व्यवस्था केलेली आहे. पूर्ण इकडे सगळे पब्लिक बसून जेवण करेल. तर पहिले आरती वगैरे होईल, त्याच्यानंतर मग जेवण वगैरे होईल. तर आता बघूया आपण जेवण कसं शिजतंय आणि काय काय मेनू वगैरे आहे ते देखील बघूया आता जाऊन. साईडला पूर्ण अशा भाताच्या तपेल्या दिसतात आपल्याला. पूर्ण भात वगैरे तयार केलेला आहे आणि झाकून ठेवलेलं आहे सध्या. भात आहे. या साईडला अजून चुली आहेत, खूप साऱ्या अशा चुली पेटलेल्या आपल्याला दिसतात या साईडला. बघू शकता इथे देखील. तर बघूया या साईडला काय आहे.
बघू शकता या साईडला पण जेवण तयार होतं आहे. आता काय तयार होतं इथे? कांदा पोहे. अच्छा, नाश्त्याची सोय चालली इथे. इथे नाश्त्याची सोय चालू आहे आणि तिकडे चाय वगैरे बनते. ते दादा चाय बनवत आहेत. आणि या साईडला जेवणाची व्यवस्था आहे. बघूया या साईडला सगळ्या टाक्या अशा जेवणाने भरून ठेवलेल्या आहेत. ऑलरेडी भाजी वगैरे झालेली आहे. बघू शकता, बघू शकता ही चवळीची भाजी आहे. दादा कसली भाजी आहे ही? चवळीची भाजी शिजते, चवळी बटाटा. या किती एकूण किती टाक्या तरी भरलेल्या आहेत आता? पस्तीस टाक्या.
पस्तीस टाके आणि आठ टोपं अजून लावलेले.
आज अजून आठ टोपं या साईडला लावलेले आहेत आणि पस्तीस टाक्या आहेत. म्हणजे एवढं जेवण शिजतंय. बघू शकतात किती साऱ्या चुली लावलेल्या आहेत. एक मोजले तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ दहा बारा चुली लागलेल्या आहेत आणि दहा बारा चुलींवरती भाजी शिजते. या साईडला बघूया, या साईडला काय आहे. या साईडला पण भाजी भाजी तयार करते. बघू शकता इथे इथे चवली घातलेली आहे, चवलीची भाजी. बघू शकता इथे वांगा वगैरे कटिंग करून ठेवलेलं आहे, चवळी भिजत घातलेली आहे. आणि इथे देखील बघू शकता कांदा वगैरे. तरी किती किलो चवली आता रेडी होईल आज? साडेपाचशे किलो. तरी किती लोकांचं जेवण आहे असेल? पन्नास एक हजार, म्हणजे संध्याकाळपर्यंत पन्नास एक हजार. साडेनऊ वाजेपर्यंत संध्याकाळी, रात्री हां साडेनऊ वाजेपर्यंत जेवण चालू असेल. आणि बघू शकता खूप साऱ्या टाक्यात, म्हणजे पाचशे किलो चवळी, म्हणजे खूप भाजी झाली. अजून दुसरा काय काय मेनू आहे जेवणाचा? डाळ भात, चवळीची भाजी आणि लोणचं, असा हा मेनू आहे जेवणाचा. बघू शकता या साईडला देखील तपेले पूर्ण चढलेले आहेत. या साईडला मामा काय करतात, इथे डाळ आहे पूर्ण, इथे डाळ शिजली आहे. काका डाळ आहे ना? अच्छा, डाळ टाकलेली आहे. ही किती किलो डाळ आहे तरी पूर्ण?
चाळीस वीस वीस टाके निघतील.
वीस टाक्या नाही, टोटल पूर्ण किती असणार आहे?
चाळीस चाळीस टाके टाके होणार.
चाळीस किलो. अच्छा,
चाळीस पस्तीस पण होणार आज.
म्हणजे टाक्या टाक्यांचा हिशोब केला काकांनी, पाच तीस किलो वगैरे टाक्या असतील पूर्ण. बघू शकता इथे उकडलेली डाळ आहे, ही उकडून ठेवलेली आहे ना सगळी? हां, अच्छा, उमलासाठी ठेवलेली आहे, उमलासाठी ठेवलेली आहे. आणि या साईडला पण बघू शकता बायका मंडळी वगैरे सगळे तिकडे भाज्या वगैरे कटिंग करतायत. इथे काय आहे बघूया. इथे पाणी तापतंय, म्हणजे भातासाठी वगैरे चालू असेल. इकडे पण बघू शकता हे भात झालेला आहे रेडी. तर अशा प्रकारे सगळं काय रेडी होत आहे. सगळ्या बायका मंडळी आहेत, मोदक तयार करतात, मोदक बघू शकतात. बाकी काय मोदक तयार करतात बघू शकता, इथे सगळे मोदक तयार करतात, खूप सारे मोदक बघू शकता या साईडला. आणि त्या साईडला भाजी वगैरे कटिंग होते, त्या साईडला भाजी कटिंग होते, वांगा वगैरे. आणि इकडे मोदक रेडी होत आहेत. बघू शकता काका मंडळी सगळे वांगे कटिंग करतात. बघू शकता इथे डाळ तयार होते.
बघू शकता किती साऱ्या तपेल्या आहेत भाताच्या, भाजीच्या, डाळीच्या. जवळपास वीसक असतील चुली आणि वीसक चुलींवरती सगळं काही शिजत आहे. कांदा वगैरे कटिंग करतायत असे. त्या साईडला सगळे जेवण वगैरे झालेले, तर सगळे रेडी आहेत, सज्ज आहेत सगळे. आणि त्या साईडला फुल पब्लिक आहे. तर थोड्याच वेळाने लाईन चालू होईल जेवणाची. तर किती वेळाने चालू होईल लाईन?
पंधरा मिनिटांनी.
पंधरा वीस पंधरा वीस मिनिटांनी चालू होईल पूर्ण जेवणाची लाईन.
आता दहा पन्नासची, आता बारा पन्नासची आरती होईल.
अच्छा, पहिले आरती होईल, त्याच्यानंतर मग जेवणाला सुरुवात होईल, महाप्रसादाला सुरुवात होईल. फुल पब्लिकने आतापासूनच लाईन लावलेली आहे. पब्लिक आहे. मंदिराच्या इकडे आपल्याला आरतीचा आवाज येत आहे. आरती झाल्या झाल्या लगेच इकडे जेवणाला सुरुवात होईल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया मोरया. तर लाईन चालू झालेली आहे. मेनूमध्ये बघू शकता भात आहे, चवळीची भाजी आहे, डाळ आहे, लोणचं आहे आणि झाली सुरुवात महाप्रसादाला.
या चला, या चला, पटापट पटापट. अन्न वाया घालवू नका.
बघू शकता आत्ताच बघू शकता किती पब्लिक आहे आणि अजून पब्लिक संध्याकाळी दहा वाजेपर्यंत जेवते. आपण जेवायला घेतलेलं आहे. बघू शकता चवळीची भाजी, भात. इथे आपण आता जेवायला बसलोय. आपलं जेवण वगैरे झालेलं आहे, मस्त महाप्रसाद वगैरे घेतलेला आहे. आता लाईन थोडी आता कमी झाली. बघू शकता आता बहुतेक पब्लिक झालेली आहे. आणि महाप्रसाद घेऊन इथे जेवायला बसलेले आहेत, बघू शकता. तर अशा प्रकारे मस्त असं दर्शन झालं आणि मस्त असं महाप्रसादाचा लाभ घेतला. आणि आता निघूया आपण. भरतीचा टाइम आहे, आता आपल्याला बोटीने जावं लागेल. इथं अजून देखील पब्लिक येत आहेत, खूप कंटिन्युअसली पब्लिक चालूच आहे, येते जाते येते जाते. भवानी मंदिरात दर्शन करूया आणि मग पुढे निघूया.
जय भवानी माते. दादा इथे लागले आहेत बोटिंगसाठी लाईन आणि आता बोटीनेच जावं लागेल आपल्याला. आणि या साईडला पूर्ण सगळं काय भरलेलं आहे, मार्केट पूर्ण जत्रेसारखं भरलेलं आहे. चणे, शेंगदाणे, आईस्क्रीम, प्रसाद, मिठाई वगैरे देखील आहे. खेळणी आहेत, मटका, रबडी, गोला हे इथे. आता आता आपण निघूया बोटीने आपल्या बीचच्या इकडे आणि नंतर निघूया. अजून आपल्याला बाईकची चावी शोधायची, बाईकची चावी हरवली आपली, त्यामुळे बघावं लागेल बाईकची चावी. आता साईडला बघू शकता फुल गर्दी आहे. आपली आता बोट निघालेली आहे, बघू शकता फुल बोटिंगसाठी फुल वारा आणि फुल लाटा आहेत एकदम. त्यामुळे आता पूर्ण बोट हलते शकतोय. तर आपण निघालोय आणि आता बाहेर आलोय पूर्ण बीचच्या इथे. खूप मस्त दर्शन वगैरे झालं, पर्यंत आलो. आता आपल्या बाईकची चावी शोधूया. आपली बाईकची चावी राणी आहे काय बघायला लागेल, नाही तर वाट लागेल.